तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चर्चा करतोय नवी मुंबईच्या राजकारणासंदर्भामध्ये. माझा आवाज बसलेला आहे, पंचावन्न उमेदवारांच्या मी मुलाखती घेतलेल्या आहे, त्यामुळे आवाज घसा बसलेला आहे, तरी मला संवाद आपल्याशी करावासा वाटतो. शिवसेनेचा विरोधी पक्षनेते कुणाला जाणार? शिंदेचे शिवसेना संख्याबळ बेचाळीस झालेले आहे, त्यामुळे आता विरोधी पक्षनेते कोण होणार? विजय चौगुले विरोधी पक्षनेते होऊन गेलेले आहे, त्यांच्याही नावाची चर्चा सुरू झालेली आहे. शिवराम पाटील यांच्या नावाची चर्चा सुरू झालेली आहे, ते सुद्धा अनुभवी ज्येष्ठ नेते. सुरेश कुलकर्णी स्थायी समितीचे अध्यक्षपद होऊन गेलेले, त्यांच्याही नावाचे जोर आता वाढू लागले, कारण सुरेश कुलकर्णी शांत संयमी आहेत, अभ्यासू आहेत, मात्र ते आक्रमकपणे किती बोलतील हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे ते राजकारणामध्ये फार सर्वांशी दिलदार व्यापक असे राजकारणी असल्यामुळे फार टीकात्मक भागात फार पडत नाही आहेत. त्यामुळे किशोर पाटकर हे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांच्या नावाची चर्चा सुरू असले पण मात्र किशोर पाटकर हे पद स्वीकारतात का नाही हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे मग महिलांमध्ये कुणाला देत आहेत का, नवीन चेहरा विरोधी पक्षनेते होत आहेत का, हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे विरोधी पक्षनेता कोण होणार याची चर्चा जी आहे नवी मुंबईच्या राजकारणात सुरू झालेली आहे. त्यामुळे विजय चौगुलेंना पुन्हा एकदा करतायत का, नवीन फळी निर्माण करायची का, किंवा नवीन चेहरा पुन्हा शिंदेच्या शिवसेनेला नवी मुंबई शहरात विरोधी पक्षनेत्याच्या रूपाने एक नेता तयार करायचा आहे का तरुण, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे सभागृहामध्ये बोलणारा, प्रशासनाला धारेवर धरणारा आणि भाजपला धारेवर धरणारा विरोधी पक्षनेता हे शिंदेच्या शिवसेनेला आवश्यक आहे. शेवटी भाजप सत्याबळ आहे, भाजपला स्थायी समितीमध्ये असेल सभागृहामध्ये रोखठोक बोलणारा नेता पाहिजे, अभ्यासू पाहिजे, प्रशासनातले मुद्दे पाहिजे, प्रशासनातली कोंडी कशी दूर करायची हे सगळे प्रशासनात धारेवर धरा, नियम कायदा ह्या सगळ्या गोष्टी वाचलेल्या पाहिजे. नेमकी सभागृहामध्ये काय बोललं पाहिजे, कुठले मुद्दे घेऊन सभागृहामध्ये विरोधी पक्ष असताना सत्ताधारी यांना हैराण केलं गेलं पाहिजे, असे सगळे मुद्दे महत्त्वाचे आहेत. त्यामुळे विरोधी पक्ष नेत्या पदावर जर आपण नावं केली, विजय चौगुले, शिवराम पाटील, सुरेश कुलकर्णी, किशोर पाटकर असे दिग्गज नेते आहेत, मग याच्यापैकी कुणाला संधी देत आहेत का किंवा महिला म्हणून कुणाला प्राधान्य मिळणार आहे का हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या तरी या चौघांच्या नावाची विरोधी पक्षनेते चर्चा सुरू झाली आहे. एक दोन दिवसानंतर ही बैठक होणार आणि बैठकीचा अंतिम निर्णय पक्षाकडून घेतला जाणार आहे. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.